पळसा येथील पारंपरिक लहाडीसाठी भाविकांची अलोट गर्दी. श्री बिरबा महाराज यात्रेनिमित्त लहाडीसह धार्मिक कार्यक्रम. मौजे पळसा, तालुका हदगाव येथील ग्रामदैवत श्री बिरबा महाराज उत्सवादरम्यान 7 दिवस श्रद्धेने भक्त श्रद्धा ठेवून मनोभावे शक्य असेल त्या पद्धतीने योगदान देत विविध प्रकारे भक्ती करून लहाडीला उपस्थित राहून आपला नवस फेडतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हभप प्रशांत महाराज तोरे लातूरकर यांच्या उपस्थितीत शुक्रवार 7 फेब्रुवारी रोजी अखंड हरिनाम सप्ताह महाशिवपुराण कथेचा सुरू झालेला सोहळ्यात 7 दिवस दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम, अन्नदात्याकडून महाप्रसाद, रात्रीला नामांकित कीर्तनकाराचे कीर्तनाने वातावरणात भक्तिमय निर्माण झाले होते. बुधवारी सायंकाळी बिरबा महाराज की जय गजरात देवमाळावर जाणे कार्यक्रम संपन्न झाला. शुक्रवार 14 फेब्रुवारी रोजी हभप प्रशांत तोरे महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाने या सोहळ्याची सांगता झाली. सप्ताहादरम्यान पळसा येथील वातावरण भक्तिमय निर्माण झाले होते. शुक्रवारी पारंपरिक पद्धतीच्या लहाडीला भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. लहाडीनंतर यात्रेला सुरुवात झाली. यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शंकरपट, व्हॉलीबॉल, कबड्डी, क्रिकेटसह विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रम पार पाडण्यासाठी यात्रा कमिटी, गावकरी, युवक वर्गांनी परिश्रम घेतले. विशेष म्हणजे मंदिरात 1.5 वर्षांपासून अखंडित दर रविवारी सकाळी 7 वाजता आरती व महाप्रसाद सुरू असून मंदिरावर आष्टीकर व जवळगावकर आजी माजी लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून मंदिरावर रस्ता झाला असून गावकरी भक्तमंडळींनी लोकसहभागातून मंदिराचा कायापालट झाला असल्याने उत्सवात यावर्षी मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. लेकीबाळी महिला मंडळीची गर्दी लक्षात घेऊन सर्व कार्यक्रम सुरळीत व्हावी यासाठी मनाठा पोलीस प्रशासन सज्ज होते. यात्रेनिमित्त सप्ताह लहाडीसह आयोजित करण्यात आलेल्या विविध स्पर्धेला खासदार नागेश पाटील आष्टीकर, उमरखेड आमदार किशनराव वानखेडे, भाजपाचे निळू पाटील, भास्कर दादा वानखेडे, डॉ. बी. के. निळे यांच्यासह आजी माजी लोकप्रतिनिधी, तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होती. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी भगवान कदम, नांदेड जिल्हा प्रतिनिधी.